तर बघा, आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार सर्व ताईंना. कशा आहात सर्वजण? तर इथं आमच्या इथं चाललेत हार बनवायचे लक्ष्मीपूजनसाठी, कारण आपणाला मुख्य दरवाजावर, मंदिराला किंवा फोटोसनी घालायला हार लागतात आणि जास्तीत जास्त आपण फुलांचाच वापर करायचा असतो, रांगोळीचा. तर इथं चाललेत फुलं, फुलांच्या माळा बनवायच्या. खूप अशी सारी फुलं पण आणली. तर मला आता इथं आपलं मंदिराचं म्हणजे हे करायचं आहे, आपलं धान्य वगैरे, पैसे पुजायचे, पुन्हा साळोता पुजायचा, मंदिराभोवतानी रांगोळी वगैरे काढायची, हे सगळं करायचंच आहे. म्हटलं चला आपण जरा मुलं हार बनवते तोपर्यंत आपण बघत बसू जरा थोडा वेळ, आणि नंतर मला पूजेला नंतर बसायचं आहे तिकडे. आणि फुलं एवढी छान आणलीत बघा, एकदम ताजे मस्त असे रानातले तोडून आणलेले आहेत. आणि जे बाजारात फुलं येतात ते पाणी वगैरे मारलेलं असतं आहे त्याला, पण रानातली फुलं असतात ना खूप छान आणि वास असा मस्त सुटलेला आहे. आणि आज मस्त मी काय केलं, एक पाटीभर फुलांच्या पाकळ्याही करून घेतल्यात, कारण आपणाला मंदिरापाशी अशा पसरवायच्यात पाटावर वगैरे, नंतर कापड वगैरे हातरून पूजा वगैरे करायचे. पहिले मी यांना आंब्याचे पानस वगैरे सगळे आणून दिले तिथं, कारण आंब्याच्या पानाचा फुलांचा आपणाला चौकटीला तोरण बनवायचंच असतं दिवाळीला, कारण चांगलं शुभ मानलं जातं आहे. आणि सकाळी पण लवकर उठून आंघोळ्या वगैरे झाल्या, पुन्हा चौकटीला हळदी लेपन वगैरे सगळं झालं, म्हणजे रांगोळ्या वगैरे काढून, पण आम्ही काय त्याचा व्हिडिओ काढलेलाच नाही. तर अशा प्रकारे मी पूर्ण मंदिराचं हे करून घेतले, बघू शकता पूजा करून घेतलेले. आणि अशी देवाची पूजा करायला मग छान वाटते. आणि साळोता म्हणजे एक आपल्या घरातली लक्ष्मीच असते, तर मी साळोत्याचं पूजन करून घेतलं आहे. आणि इथं कडधान्य जे असतात ना ते असे वाटीमध्ये त्याचं पूजन करून घेतलं आहे. पुन्हा आपण जे दिवाळीला पदार्थ बनवतो ते पण असे देवापुढे ठेवलेले आहेत. आणि मुलांनी हार असा मंदिराला खूप छान असा केलेला आहे, बघू शकताय. फळं वगैरे सगळे असे ठेवलेले आहेत, पैसे वगैरे. आणि इथं तुळशी मातेला पण असा हार केला आहे, भोवतानी रांगोळी वगैरे काढलेले आहे खूप अशी, अंगणामध्ये भरपूर अशी रांगोळी काढलेले आहे. आणि आजचा दिवस असा मस्त वाटायला आहे, कारण लक्ष्मीपूजन म्हणजे हे दिवाळीतला महत्त्वाचा दिवस असतो आहे आपल्यासाठी. तर त्या दिवशी जेवढं आपणाला सजवण्याचा प्रयत्न करायचा आहे तेवढं करायचं आहे, आपल्या मनाला पण छान वाटतं. आणि जिथं स्वच्छ चांगल्या रांगोळ्या वगैरे काढलेल्या असतात, जिथं स्वच्छता असते ते लक्ष्मी तर येतेच. तिथं सासूबाईंच्या फोटोला पण हार घातला आहे मुलांनी.
आणि आता ही संध्याकाळची वेळ झाल्या, बघू शकता अंधार पण पडला आहे आता सगळीकडे. आपणाला जेवण पण बनवायचं आहे. पूजन झालं म्हणजे पण त्यांना जेवण पण द्यावं लागतं. तर त्यासाठी मी इथं पुरी बनवण्यासाठी मैदा वगैरे मळून ठेवला आहे. बटाट्याची भाजी, आपणाला खीर वगैरे असं काहीतरी जेवण बनवायचं आहे. आणि नंतर गाडीचं पण हे करायचं, गाडीला पण पुजायची होती, त्यामुळं गाडीला पण मुलांनी धुतलं वगैरे, हार वगैरे केला आहे. आणि गाडीचं पण मी असं पूजन करून घेतलं आहे, बघू शकताय. असं छानपैकी पूजन करून घेतलेलं आहे गाडीचं. म्हणलं चला गाडीला पण एक नारळ वाढवू, तर मुलांनी नंतर नारळ वाढवला, ते लिंबू वगैरे मिरची काय असतं ते गाडीला बांधून घेतलं. गाडी आपली अशी छान दिसायला लागली, बघू शकता. कारण अंधार होता आणि बाहेर काय झालं, आकाशकंदील लावलेला होता आणि मोठी लाईट बंद केली ती. हां, तर मुलगी आमची म्हणते अगं नाही मम्मी लाईट गेलती. तर त्या बरोबर आहे, त्या मला काय एवढं म्हणजे तोंडात आलं तसं लाईट गेलेली होती पूर्ण, बघू शकता सगळीकडे अंधार झाला आहे. तर अंधारातच गाडी पूजन केलेलं आहे, कारण मला नंतर जेवण बनवायचं होतं. बघू शकता अशा पुऱ्या वगैरे केल्यात मैदे, छान बटाट्याची भाजी, पुन्हा खीर केले, वरण भात असं सगळं जेवण बनवलं आहे मी. तर लक्ष्मी मातेला पण आपणाला जेवण म्हणजे जेवायला द्यायचं आहे नैवेद्य. आणि तासगावमध्ये असं पूर्ण असं वातावरण झालेलं आहे छानपैकी, संध्याकाळचं बघू शकताय किती मस्त वाटतंय, सगळी रोषणाई झालेली आहे आणि फटाके लोक उडवायला लागलेले आहेत. बघितलं तर मनाला असं मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय.